नमस्कार, गुड मॉर्निंग. लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आहेत का? हे बघा, अजून झोपा चालल्यात आमच्या. आम्ही रात्रभर जागतो. टपो, नाही टपोरा, हे उठते सकाळ सकाळी लवकर. किती वेळ रात्रभर न झोपू द्या, पण उठून बसते. आहेत का? हे आमचे टप्पू शेठ उठलं. हं? खाल्लं का? भुका लागतात सकाळ सकाळी आम्हाला. सुबा, ए सुबड्या, कसं झोपले? अरे का बसले? शांतता. हं? हो, शांतता. आता दहा साडे दहा वाजेपर्यंत असंच गपचूप. त्याच्यानंतर मग डरकाळ्या फोडत असतो. सोडा बाहेर. आहे का? आहेत का? बापरे. <laughs> डुम्मा. ऐ, काय आहे? हं? कसं आहे? हं? सुबो, सुबो, खाऊ पाहिजे? ए ए टुम्मा मागत होती ना खायला, चल देते खायला, चल ये ये इकडं ये ये. आलं का टप्प्या? ये इकडं. इकडं बघ. अरे यार, ये दोघं बी. दिले खायला. ये इकडं ये सुबा, ये ग ये. ये इकडे ये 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 ये. हे बघ, दिलं खाऊ दिलं, ये. लाईक करा. झाडावर कावळे कबूतर असतात. कबुतराचा नाद लई. आहेत का कोणी या लाईव्ह मध्ये? डॉगी बघा, डॉगी. यांचा खेळ त्यांना माहित नाही आमच्या मामा ते चावतात म्हणून. नमस्कार, गुड मॉर्निंग.
मस्तपैकी निवांत झोपा चालू आहेत. सुबो काय हे झोप येऊ लागली का आता? हां, बघितलं का कसं करतोय? शेफ्टीमध्ये इशारा चाललाय. सुबड्या काय सुब्बू टपूशेट गोबाल ए गोबाले. रात्रभर पळापळी असते बाबा यांची. मी एकदा अंगावर घेतले की मग त्यांच्या नादाला लागत नाही. त्यांच्याबरोबर बोललं केलं ना झोपतच नाहीत मग. तरी पण दोन अडीचच्या नंतरच झोपतात हे, है ना? कोण आहे रे? काय दिसलं? काय कावळा होता? त्याला दिसलं ना ते पंख फडफड करताना, लक्ष गेलं त्याचं. खूप हुशार आहे हे, सगळं समजतं यांना. सुबा ए सुबड सुबू बघा आमचं तोंड दिसत नाही. हंगा असं शेटला डिस्टर्ब नाही करायचं. दोनदा बघितलेत, झोपाच्या तयारीत आहेत आता. दहा साडेदहा वाजेपर्यंत एकदम मस्त झोप काढणार. मूड नाही त्यांचा खेळाचा, नाही तर लय पळापळी करतात, पकडापकडी खेळतात. त्यांची रनिंग इथून पळत जाणार तिथून येणार. चला बस झालं आता एवढंच. भेटू संध्याकाळी आपण. लाईक करत जावा सगळ्यांनी, लाईक करत जावा.